दोन रिक्षावाल्यांच्या मध्ये तक्रार झाली रिक्षाच्या सीट भरण्याच्या नादावरून मार्डी येथे दिनांक 5/8/2024 रोजी झालेल्या तक्रारीच्या संदर्भात त्या मार खाणाऱ्याची आजी झुंबरबाई तिनं मार खाऊन बेशुद्ध अवस्थेत पडलेला ह्याचा नातू ह्यांनी सांगितलं की बाबा असं असं मला ह्या ह्या मारल्याच्या लोकांनी मारलेलं आहे आणि मी बेशुद्ध अवस्थेत पडलेला आहे. त्या फोनवर हिनं तिची आजी हिनं जाऊन त्या पोराला आणून 10:30 ते 11च्या दरम्यान तालुका पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यासाठी आला असताना 5/8/2024 पासून तर 6/8/2024च्या रात्री 8:30 वाजेपर्यंत साधारण 2 दिवस त्यांनी फिर्याद दाखल करून घेतलेली नव्हती. त्या अनुषंगानं आम्ही शेवटी रात्री 8:30 वाजता संबंधित पोलीस स्टेशनच्या PIनं फिर्याद दाखल करून घेण्यास सांगितलं. परंतु फिर्याद दाखल करत असताना आमच्या म्हणजे फिर्यादीचं जे काही जाब जबाब आहे ते जाब जबाब ऐकून न घेता त्यांच्या मनाप्रमाणे जाब जबाब घेऊन त्यांनी ते फिर्याद दाखल केली. आणि फिर्याद दाखल करत असताना फिर्यादी देणाऱ्याला त्याच्या तर फिर्याद जाब जबाब वाचण्यास देणं हे कायदेशीर असताना आम्हाला वाचायला न देता त्यांनी डायरेक्ट फिर्याद दाखल केली. फिर्याद दाखल केल्यानंतर आम्ही तात्काळ संबंधित PIला हे निदर्शनास आणून दिले की बाबा आम्हाला वाचायला न देता किंवा आम्हाला माहिती न देता त्यांनी डायरेक्ट गुन्हा दाखल केलेला आहे. त्यावेळेला स्वतः PI चेंबरमधून उठून जिथं जाब जबाब घेत होती ते कॅम्प्युटर तपासण्यात आलं, त्यावेळेला गुन्हा दाखल झालेला नव्हता. त्यामुळे PIने परत सांगितलं की बाबा फिर्यादीनं ज्या पद्धतीनं सांगितलं त्या पद्धतीनं तुम्ही फिर्याद घ्या. तरी सुद्धा <clears throat> फिर्याद घेणारा कोळेकर आहे पोलीस कॉन्स्टेबल आणि ते टायपिस्ट यांनी आम्ही सांगितल्याप्रमाणे आज तगायत फिर्याद दाखल केली म्हणजे जाब जबाब घेतला नाही. त्याच्यामुळं आम्ही रात्री 8:30च्या नंतर आम्हाला घरी जाण्यास सांगितलं. 8:30च्या नंतर आम्ही 9ला घरी गेलो. परंतु आम्ही घरी 9ला गेल्यानंतर त्याच दिवशी 3 तासांनी 6 वाजता म्हणजे पहाटे 12 वाजून 18 मिनिटांनी म्हणजे 7 तारखेच्या सूर्योदय होण्याच्या अगोदर पहाटे म्हणजे 12 वाजून 18 मिनिटांनी आमच्यावर खोटा गुन्हा दाखल झाला. गुन्हा घडलेलाच नाही. म्हणजे 5 तारखेला झालेला गुन्ह्याची तीच कागद वापरून 7 तारखेला पहाटे 12 वाजून 18 मिनिटांनी आमच्या 5 जणांवर गुन्हा दाखल, खोटा गुन्हा दाखल केला. आणि त्याच्यात विशेष म्हणजे त्या 5 आरोपीपैकी जे खोटे गुन्हे दाखल झाले, ती 5 आरोपीपैकी 4 आरोपी बाहेरच राहतात, त्यापैकी मी एक आहे. माझा ह्या लोकांशी आयुष्यात कधी संबंध आलेला नाही. मार खाणारे माझ्या ओळखीचे नाहीत, मारणारे सुद्धा माझ्या ओळखीचे नाहीत. गुन्हा कुठं घडला हेही मला माहिती नाही. गुन्हा त्याचबरोबर राज्य मागासवर्गीय आयोगाकडे तक्रार केली. राज्य मागासवर्गीय आयोगानं त्यांना सांगितलेलं आहे की सदर प्रकरण हे संवेदनशील आहे, संवेदनशील असून आपण आपण केलेल्या चौकशीचा अहवाल आम्हाला सादर करावा या पद्धतीचं पत्र दिलं असताना आणि साधारण 20 त्यांनी कॉल केले SP ला, परंतु आज तागात त्यांचं कोणत्याही प्रकारचा अहवाल राज्य मागासवर्गीय आयोगाला आलेला नाही. त्याचबरोबर राज्य
मागणी काय आता तुमची नेमकी?
आमच्यावर जो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे, आम्ही मागासवर्गीय आहे, आमच्यावर जो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे जर एखाद्या मागासवर्गीयावर खोटा गुन्हा दाखल करत असेल तर त्या फिर्यादीला आणि संबंधित पोलीस स्टेशनच्या सगळ्या अधिकाऱ्यांना काय CRPC 154(1) काय आणि पोलीस ऍक्ट 147 प्रमाणे हा त्याचबरोबर भारतीय दंडविधान 366 प्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल करणे हे कायदेशीर आहे. परंतु SP साहेबांना आजपर्यंत दखल न घेतल्यामुळं आम्हाला आपल्यासमोर येणं योग्य वाटलं, म्हणून आम्ही न्याय मिळवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आपल्याकडे आलेलो आहोत. तर आपण आम्हाला आपल्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळवून द्यावं एवढी आमची अपेक्षा आहे आणि विनंती आहे.
म्हणजे पुतळा दहन कधी करावं, आम्ही तीव्र आंदोलन कधी करणार आहे? इथे जे दिलेलं आहे ना पुतळा दहन करणार आहे किंवा काय, ते कधी करणार आहे?
हा, म्हणजे कसं आम्ही आपल्याकडे आल्यानंतर आम्ही इथून म्हणजे
किती दिवसांचा हिशेब? 8 दिवसानंतर करणार आहे का तुम्ही?
हो, 8 दिवसांनी, कारण साधारण 48 तास तरी अगोदर त्यांना इन्फॉर्मेशन द्यावं लागेल.
बर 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 त्याच्यानंतर आंदोलन करणार आहे?
परमिशन काढण्यासाठी. हो, आंदोलन करणार.
मान्य नाही झालं.
हा, आंदोलन करणारा साहेब सगळ्यात महत्वाचं, जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्रात पहिलं आम्ही Solapur जिल्हा जे जे काही तालुका प्लेस आहे त्या तालुका प्लेसच्या हेडक्वार्टर म्हणजे करमाळा असेल, मोहोळ असेल, त्यांच्या महत्वाच्या चौकात आम्ही पोलिसाचा SPचा पुतळा दहन करणार आहे. त्याचबरोबर जर 26 तारखेपर्यंत जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही दिल्लीमध्ये जंतर मंतरवर बसून आम्ही महाराष्ट्र शासनाच्या पोलीस खात्याच्या विरोधात दिल्लीला आम्ही एक दिवसाचं किंवा 2 दिवसाचं आंदोलन करणार आहे.